तू म्हणशील घरादार हे इथंच राहील सार, मेल्यावरती आपलं घर गावाच्या बाहेर. घे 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 हरिनाम घे, माया सारी सोडून दे, हात लावून नशिबाला का रडतोस ठाई ठाई. या संसारा पायी, या संसारा पायी, या संसारा पायी, या संसारा पायी, या
या संसारा पायी, या संसारा पायी, या संसारा पायी, या संसारा पायी.
किती घरदार पैसा अडका म्हणा, शेवटी महाराज म्हणतात मेल्यावरती आपलं घर गावाच्या बाहेर. किती पैसा म्हणा, तू म्हणशील पैसा अडका हा इथंच राहील सडका, मेल्यावरती आपल्या बरोबर मातीचा एक मडका रे बाबा, याच्या व्यतिरिक्त काही येणार नाही. आणि महिला वर्गांपेक्षा पुरुष वर्गांना एक स्पेशल चरण संतांनी रचलेले का? कारण पुरुष वर्गाचं कसं आहे, भक्ती मार्गात महिला वर्ग थोडी जास्त आहे, पुरुष वर्ग कमी आहे. का? कारण पुरुष वर्गाला काय वाटतंय, माझा पैसा, माझं घर, माझं दार, माझे नाते, माझा नातू, माझा पंतू, माझी बायको, माझा संसार, या सगळ्यामध्ये त्याचं आपण सर्वजण आपलं जीवन अटकून ठेवलेलं आहे. पण संत म्हणतात तू म्हणशील बायको पोर ही तुझ्या मागची चोर, अरे मेल्यावरती खापर फोडतील तुझ्याच माथ्यावर, मेल्यावरती खापर फोडतील तुझ्याच हो.
माथ्यावर.
घे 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 हरिनाम घे, माया सारी सोडून दे, हात लावून नशिबाला का रडतो सटाई ठाई.
या संसारा पायी, या संसारा पायी, या संसारा पायी, या संसारा पायी.
परंतु ही हा विचार आपल्या डोक्यात तेव्हाच येऊ शकतो, सर्वांनी मिळून टाळी वाजवायची. हा विचार आपल्या डोक्यात तेव्हाच येऊ शकतो जेव्हा आपण हा संसार थोडा तरी डोक्याच्या बाहेर ठेवेल. संसार डोक्याच्या बाहेर कधी जाईल? जेव्हा हा माझा आहे हा अहंकार मनातून निघून जाईल. म्हणून तो महाराज म्हणतात.